जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अकोला जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीसमध्ये झालेला पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण पस्तीस प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला नंबरचा क्वेश्चन आहे, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? ऑप्शन आहे ए एक जुलै एकोणावीसशे नव्याण्णव, बी एक जुलै एकोणावीसशे सत्त्याण्णव, सी एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव आणि डी एक जुलै दोन हजार. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की हे सराव पेपर आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. दुसरा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त आहे? ए तीनशे चोवीस, बी चौदा, सी तीनशे साठ आणि डी तीनशे सव्वीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तीनशे सव्वीस. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कुठल्या राज्य राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? A Kerala, B Maharashtra, C Bihar, D Uttar Pradesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केरळ. पुढचा प्रश्न, हिमयान, महायान, व्रजयान हे पंथ कुठल्या धर्माशी निगडीत आहेत? ए हिंदू, बी जैन, सी बौद्ध, डी शीख. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बौद्ध. पाचवा प्रश्न, भारत नौजवान सभेची स्थापना कोणी केली? A Bhagat Singh, B Chandrashekhar Azad, C Shyamji Krishna Varma, D Vinayak Damodar Savarkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भगतसिंग. सहावा प्रश्न, भारताची उत्तर दक्षिण लांबी किती किलोमीटर आहे? ए सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, बी दोन हजार नऊशे किलोमीटर, सी पंधरा हजार सातशे किलोमीटर, डी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. सातवा प्रश्न, भारताला एकूण किती देशांचा भूसीमा आहेत? ए आठ, बी सात, सी सहा, डी पाच. एकूण किती भूसीमा भारताला लागलेल्या आहेत? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सात. आठवा प्रश्न, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? A Periyar, B Kaveri, C Krishna, D Pagar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पेरियार. नववा प्रश्न, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? A carbon dioxide, B methane, C hydrogen, D nitrous oxide. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हायड्रोजन. दहावा प्रश्न, कुठल्या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक दिले जात नाही? ए भौतिकशास्त्र, बी गणित, सी शांतता, डी साहित्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गणित. अकरावा प्रश्न, ध्वनी प्रदूषण कोणत्या एककात मोजले जाते? A decibel, B decimal, C hertz, D pod. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए डेसिबल. बारावा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांमध्ये खालीलपैकी सर्वात कनिष्ठ पद कोणते? ए सहाय्यक आयुक्त, बी उपायुक्त, सी अतिरिक्त आयुक्त, डी सह आयुक्त. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सहाय्यक आयुक्त. तेरावा प्रश्न, प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? A ISRO, B D R D O, C B R O, D भेल.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, B D R D O. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात वार्षिक उत्सव म्हणून अंबुबाची मेळा साजरा केला जातो? ए पश्चिम बंगाल, बी मणिपूर, सी आसाम, डी पंजाब. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आसाम. पंधरावा प्रश्न, मोहिनीअट्टम नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Karnataka. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केरळ. सोळावा प्रश्न, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे मुख्यालय कुठे आहे? A Pune, B Nagpur, C Delhi, D Mumbai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दिल्ली. सतरावा प्रश्न, एलॉन मस्क खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? A Tesla, B Starlink, C Neuralink, D BlackRock. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ब्लॅक रॉक. अठरावा प्रश्न, हुमायूं नामा कोणी लिहिला आहे? A Humayun, B Babur, C Gulbadan Begum, D Abul Fazal. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुलबदन बेगम. एकोणावीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणते अर्ध सैन्य बल सर्वात जुने आहे? A Assam Rifles, B B S F, C C I S F, D C R P F. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाम रायफल्स. वीसवा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांनी कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले होते? ए मल्लखांब, बी कुस्ती, सी भारोत्तोलन, डी मुष्टियुद्ध.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कुस्ती. एकवीसवा प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? ए अक्षर, बी वर्ण, सी व्यंजन, डी स्वर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वर्ण. बावीसवा प्रश्न, खारड शब्दाची जात ओळखा. ए सर्वनाम, बी दर्शक सर्वनाम, सी विशेषण, डी नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विशेषण. तेवीसवा प्रश्न, मुंबई हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे या वाक्यातील मुंबई हे कोणते नाम आहे? ए सामान्य नाम, बी भाववाचक नाम, सी समुदायवाचक नाम, डी विशेष नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विशेष नाम. पुढचा प्रश्न, खालील शब्दातून एक वचनी शब्द ओळखा. ए झरा, बी लाटा, सी चांदण्या, डी खाटा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झरा. पंचवीसवा प्रश्न, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार कोणता? ए आवृत्तीवाचक विशेषण, बी गणनावाचक विशेषण, सी गुणवाचक विशेषण, डी क्रमवाचक विशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुणवाचक विशेषण. सव्वीसवा प्रश्न, मरावे परी कीर्तिरूपी उरावे अधोरेखित शब्द हा कोणता उभयान्वयी अव्यय आहे? ए समुच्चयबोधक, बी परिणामबोधक, सी विकल्पबोधक, डी न्यूनत्वबोधक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी न्यूनत्वबोधक. सत्तावीसवा प्रश्न, मला हा डोंगर चढवतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए समापन कर्मणी, बी शक्य कर्मणी, सी नवीन कर्मणी, डी भावे प्रयोग.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शक्य कर्मणी. अठ्ठावीसवा प्रश्न, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ए इतरेतर द्वंद्व, बी वैकल्पिक द्वंद्व, सी नत्र बहुव्रीही, डी समाहार द्वंद्व. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी समाहार द्वंद्व. एकोणतीसवा प्रश्न, खालीलपैकी अंशाभ्यस्त शब्दाचा पर्याय ओळखा. ए जे जे, बी समोरासमोर, सी डावपेच, डी तुकडे तुकडे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डावपेच. तीसवा प्रश्न, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए गर्विष्ठ, बी उद्धट, सी विनम्र, डी विनय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उद्धट. एकतीसवा प्रश्न, शीर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए खारट, बी गंधक, सी पाणी, डी दूध. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दूध. बत्तीसवा प्रश्न, तोफेच्या तोंडी देणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय शोधा. ए तोंड काळे करणे, बी संकटात लोटणे, सी आस देणे, डी तोंड फिरविणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संकटात लोटणे. तैतीसवा प्रश्न, खालीलपैकी षष्ठी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते? ए सलाते, बी ऊन हून, सी चा ची चे, डी ने एशी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चा ची चे. पुढचा प्रश्न, एखाद्या शब्दावरती लिंग वचन विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला काय म्हणतात? ए उपकार होणे, बी अपकार होणे, सी विकार होणे, डी उकार होणे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विकार होणे. पस्तीसवा प्रश्न, जडू या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. ए जडा, बी जडे, सी जडवा, डी जडया. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जडवा.